नमस्कार प्रिय गुंतवणूकदार आणि व्यापारी, तुमच्यासोबत प्रकल्प System.GURU.Markets. आम्ही कंपनीबद्दल सामान्य माहितीसह प्रारंभ करतो. थोडे पुढे आपण प्रत्येक पॅरामीटरचा अधिक तपशीलवार अभ्यास करू. आवश्यक असल्यास आपण व्हिडिओला विराम देऊ शकता. तुम्ही अभ्यासांतर्गत कंपनीच्या सर्व निर्देशकांचा अधिक काळजीपूर्वक अभ्यास करू शकता. आता आम्ही तुमच्याशी कंपनीच्या मुख्य निर्देशकांची तुलना करू. Upstart Holdings Inc, ticker UPST. 03 April 2025 पर्यंतचा वर्तमान डेटा वापरून पुनरावलोकन तयार केले गेले. वर्गीकरणानुसार GURU.Markets company Upstart Holdings Inc उपवर्गातील आहे. लोन्स 66 संस्था विश्लेषणात भाग घेतात. हे खूप प्रातिनिधिक आहे. व्हिडिओच्या शेवटी ऑर्डर सारणी पहा. विचाराधीन कंपनीसाठी निकाल 10 पैकी उणे 7.5 गुण. उपवर्गासाठी सरासरी स्कोअर 0.4 गुण आहे. जर तुम्ही अगदी व्यापकपणे पाहिले तर एकूणच आमच्या संपूर्ण शेअर बाजारामध्ये आम्ही पाहू संपूर्ण स्टॉक मार्केटसाठी सरासरी स्कोअर 1.9 पॉइंट्स आहे. कंपनीसाठी उणे 7.5 गुणांच्या स्कोअरच्या विरुद्ध Upstart Holdings Inc. कंपनीच्या शेअरच्या किमतीच्या गतिशीलतेची तुलना करणे Upstart Holdings Inc आणि उपश्रेणी शेअर्स. गेल्या 12 महिन्यांतील स्टॉक्स आपण पाहू. Upstart Holdings Inc 80.2% बदल दर्शविला. 32.1% उपवर्गातील किमती बदलांच्या विरोधात आहे. हे स्पष्टपणे काहीही सूचित करत नाही, परंतु ही वस्तुस्थिती लक्षात घेणे आवश्यक आहे. कंपनीचे बाजार भांडवल Upstart Holdings Inc 4.46 अब्ज डॉलर्स आहे. उपवर्गाचे बाजार भांडवल $242 अब्ज आहे. Upstart Holdings Inc 1.846% वाटा आहे. ही उपवर्गातील लहान कंपन्यांपैकी एक आहे. कंपनीचे ताळेबंद भांडवल $0.63 अब्ज आहे आणि उपश्रेणीचे भांडवल $128 अब्ज आहे. Upstart Holdings Inc 0.488% वाटा आहे.
एक्सचेंजचे शेअर्स आणि बुक व्हॅल्यू यांची तुलना केल्यावर आपण पुढील गोष्टी पाहू शकतो. व्यापलेला हिस्सा Upstart Holdings Inc बाजार भांडवल मूल्यांकनाच्या बाबतीत उपश्रेणीमध्ये 1.846% आहे. ताळेबंद भांडवलीकरण 0.488% आहे. स्टॉक मार्केट कॅपिटलायझेशनच्या तुलनेत हे 74% कमी आहे. उपवर्गातील बाजारातील संस्थेच्या वाटा आणि पुस्तक मूल्याचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. कंपनीचे कर्ज दायित्व $1.52 अब्ज इतके आहे. बुक व्हॅल्यूची आर्थिक दायित्वे भांडवलाच्या 241.3%. कंपनीच्या कर्ज पातळीवर परिणाम खूप वाईट -2 गुण. कंपनीचे बाजार मूल्य ते नफा शिल्लक 0 आहे. तर उपश्रेणीतील सरासरी 19.1 आहे, जी उपवर्गातील सरासरीपेक्षा वाईट आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या तुलनेत स्टॉकच्या किमती ते नफा गुणोत्तराचे मूल्यांकन खूप वाईट -2 गुण. गेल्या 12 महिन्यांचा नफा -$128 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी अंदाजित कमाई अज्ञात आहे आणि हे कंपनीसाठी नकारात्मक आहे. उपश्रेणीच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील नफा निर्देशकांचे मूल्यांकन चांगले 1 पॉइंट. कंपनीचे मूल्य ते महसूल गुणोत्तर 7 आहे. उपवर्गासाठी सरासरी 1.7 आहे, जी उपवर्गापेक्षा 312% जास्त आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत कंपनीच्या बाजारभावाचे मूल्यांकन त्याच्या कमाईसाठी खराब -1 पॉइंट. गेल्या 12 महिन्यांचा महसूल $640 दशलक्ष होता. पुढील 12 महिन्यांसाठी भविष्यातील महसूल अज्ञात आहे, जे कंपनीच्या संभाव्यतेसाठी अत्यंत वाईट आहे. उपश्रेणीमधील निर्देशकांच्या तुलनेत अपेक्षित भविष्यातील विक्री निर्देशकांचे मूल्यांकन खराब -1 पॉइंट. विक्री मार्जिन -20.2% आहे. उपवर्गात सरासरी 8.9% आहे. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 29.1% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत विक्री मार्जिनचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य -0.5 गुण. उपवर्गातील कर्मचाऱ्यांच्या संख्येच्या बाबतीत कंपनीचा वाटा 0.572% आहे. बाजार भांडवलाच्या हिश्श्यापेक्षा हे 223% कमी आहे आणि हे कंपनीच्या सध्याच्या शेअर बाजार मूल्यातील तफावत दर्शवते. Upstart Holdings Inc बहुधा पुनर्मूल्यांकनाकडे.
संस्थेच्या प्रत्येक कर्मचाऱ्यासाठी बाजार भांडवलाची रक्कम 3,741 हजार डॉलर्स इतकी आहे, तर उपश्रेणीसाठी 1,160 हजार डॉलर्स. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 222.5% आहे. उपवर्गातील निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या बाजार भांडवलाच्या रकमेचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य 0 गुण. कंपनीच्या प्रत्येक कर्मचाऱ्याच्या नफ्याची रक्कम उणे 107.7 हजार डॉलर्स आहे. उपवर्गासाठी सरासरीसह 60.7 हजार डॉलर्स आणि उपश्रेणी आणि कंपनीच्या निर्देशकांमधील सरासरी फरक 77% आहे. उपवर्गातील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति कर्मचारी कंपनीच्या नफ्याचे मूल्यांकन सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. संस्थेच्या प्रत्येक वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या कमाईची रक्कम 534 हजार डॉलर्स आहे. उपश्रेणीनुसार 683 हजार डॉलर. उपश्रेणी सरासरी आणि कंपनीच्या कामगिरीमधील फरक 28% आहे. उपश्रेणीमधील कंपन्यांच्या निर्देशकांच्या तुलनेत प्रति वैयक्तिक कर्मचाऱ्याच्या विक्रीच्या प्रमाणाचा अंदाज सहन करण्यायोग्य उणे 0.5 गुण. विक्री व्यवहारांचे प्रमाण 22.5% आहे. उपवर्गासाठी सरासरी 7.3% आहे. हे लहान पिळण्याच्या संभाव्य धोक्याचे मूल्यांकन आहे. तांत्रिक निर्देशक 14 कंपनीसाठी 39% पातळी दाखवते Upstart Holdings Inc. तर उपवर्गासाठी RSI पातळी 14 अंदाजे 51% आहे. संभाव्यतः उपश्रेणीच्या समभागांचे मूल्यपेक्षा जास्त आहे Upstart Holdings Inc. कंपनीची सध्याची स्टॉक किंमत अंदाजे $47.64 आहे. कंपनीच्या शेअर्ससाठी एकमत किंमत अंदाज अंदाजे $76.44 आहे. वास्तविक अंदाज आणि एकमत अंदाज यांच्यातील फरक अंदाजे 60% आहे. आपल्यासाठी उपलब्ध असलेल्या ऑर्डर टेबलवर जाऊया. लिंक पिन केलेल्या टिप्पणीमध्ये आहे. ऑर्डर टेबलमध्ये संदर्भ मूल्यमापन प्रणाली वापरून या हंगामात सार्वजनिकपणे घेतलेले सर्व निर्णय आहेत. GURU.Markets.
ऑर्डर टेबलमध्ये प्रवेश विनामूल्य आणि विनामूल्य आहे. पिन केलेल्या टिप्पणीमध्ये लिंक. कंपनीच्या सिक्युरिटीजच्या मूल्यांकनाचा परिणाम म्हणून Upstart Holdings Inc. माहिती आणि संदर्भ मूल्यांकन प्रणाली GURU.Markets एक निर्णय घेतला जातो. प्रति शेअर $47.63च्या किमतीवर पडण्यासाठी ऑर्डर उघडा. हा करार उघडण्यात आला कारण कंपनीचे मूल्यांकन खूपच कमी आहे. कंपनीचे मूल्यमापन पद्धती वापरून मूल्यांकन केले गेले. अकिमचा निर्देशांक 33.87 वर नफा घ्या. स्टॉप लॉस 61.39 वर सेट केला आहे. टेक प्रॉफिट किंवा स्टॉप लॉसद्वारे ऑर्डर बंद झाल्यास त्यानंतर 03 मे 2025 रोजी ट्रेडिंग सत्राच्या शेवटी ऑर्डर आपोआप निश्चित केली जाते किंवा या तारखेपूर्वीच्या शेवटच्या कामाच्या दिवशी. टिकर SYF मुख्य खरेदी ऑर्डर असेल. मुख्य कराराचा व्हिडिओ चॅनेलवर आधीच प्रकाशित झाला आहे. ऑर्डरपैकी एक बंद करताना मूलभूत किंवा संतुलन उलट क्रम आपोआप बंद होतो. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आणि माहिती प्रणाली वापरल्याबद्दल सर्वांचे आभार. GURU.Markets.